नागाव फाटा, आंबेडकर नगर आणि संभाजीनगर आणि इंदिरानगर झोपडपट्टी आणि शिवनेरी कॉलनी या भागात कसे मुबलक प्रमाणात पाणी मिळेल हा पहिल्यांदा प्रयत्न असणार आहे. त्या निधीमधून नागावमध्ये जे घनकचराचे व्यवस्थापन होत नाही ते व्यवस्थापन करण्याचा आपला मानस आहे. त्याच पद्धतीने नागावमधील जो वाढीव भाग आहे त्या वाढीव भागमध्ये भरपूर कामं करायची आहेत आपल्याला. या भागात प्रॉपर्टी कार्डची कामं झालेली नाहीत. राज्य सरकार आपलं आहे, जिल्हा परिषदला आपली सत्ता आहे, त्यामुळं येणाऱ्या काळात जर या भागातले प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे तो आपण संपवण्याचा विषय आपला मानस आहे. नागपूर हायवे, या नागपूर हायवे लगत एक आयटी पार्क उभारण्याचा म्हणजे प्रस्ताव आहे. तो प्रस्ताव जर मंजूर झाला तर या भागात चांगल्या प्रकारे आयटी पार्क. आणि अमरसाहेब असे साधा माणूस आहे की कुठलाही घटक असू दे, पक्ष असू दे, न बघता ते मदत करायला कायम तत्पर असतात. त्यांच्यापाशी फक्त विषय जाणे हा महत्त्वाचा असतो, त्यामुळे त्यांना लोकांची जाण आहे.
नमस्कार, मी मार्मिकमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निवडणुकीचा आढावा घेत असताना आज आपण पोहोचलोय नागाव येथे आणि इथले पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडे आपण त्यांची ओळख आणि येणाऱ्या काळात त्यांच्या मतदारसंघातील त्यांच्या येणाऱ्या काळात जे काही विजन आहेत ते जाणून घेऊयात. सर, काय सांगा?
नमस्कार, माझं नाव अरुण मारुती माळी. नागाव पंचायत समिती गणामधून मी कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे.
येणाऱ्या काळामध्ये आपलं मतदारसंघासाठी काय विजन असतील?
आता येणाऱ्या काळात म्हणायला गेलं तर आपल्या गावाची समस्या आहे ती मेन म्हणजे महत्त्वाची म्हणजे पाण्याची, पाणी पुरवठ्याची. त्या पाणी पुरवठ्याची जी स्कीम आहे ती पुढे स्कीम जलजीवनची मशीनची स्कीम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळं प्रत्येक घरात आणि शक्यतो करून आमच्या नागाव फाटा, आंबेडकर नगर आणि संभाजीनगर आणि इंदिरानगर झोपडपट्टी आणि शिवनेरी कॉलनी या भागात कसे मुबलक प्रमाणात पाणी मिळेल हा पहिल्यांदा प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर आपली समस्या आहे दुसरी ती घनकचऱ्याची. घनकचरा संदर्भात जो जिल्हा परिषद आणि राज्य सरकार या लेवलला जो निधी मिळेल त्या निधीमधून नागावमध्ये जो घनकचराचे व्यवस्थापन होत नाही ते व्यवस्थापन करण्याचा आपला मानस आहे. त्यामुळे तिथला परिसर स्वच्छ राहील आणि चांगल्या प्रकारे आत्ता जर बघायला गेला तर त्या परिसरात एकदम घाणीचं साम्राज्य आहे आणि ते स्वच्छ करण्याचा दुसरा मानस आहे आपला. त्याच पद्धतीने नागावमधील जो वाढीव भाग आहे त्या वाढीव भागमध्ये भरपूर कामं करायची आहेत आपल्याला. त्या पद्धतीनं ते वाढीव भागमध्ये कामं करायचे आहेत आणि आपले नागाव फाटा असू दे, संभाजीनगर असू दे किंवा आंबेडकर नगर असू दे, या भागात प्रॉपर्टी कार्डची कामं झालेली नाहीत. राज्य सरकार आपलं आहे, जिल्हा परिषदला आपली सत्ता आहे, त्यामुळं येणाऱ्या काळात जर या भागातले प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे तो आपण संपवण्याचा विषय आपला मानस आहे.
तरुणांसाठी आपल्या काय योजना आहेत?
तरुणासाठी मेन म्हणजे योजना आहे म्हणजे आपले मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सांगितले, अमोल साहेब आणि आपले सावकर साहेब आहेत यांना एक विजन दिलेलं आहे की इथं आयटी पार्क स्थापन करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. आपल्या शेजारील गावातच म्हणजे या नागाव आणि टोप हा मधून जो वन हायवे गेलेला आहे, नागपूर हायवे, या नागपूर हायवे लगत एक आयटी पार्क उभारण्याचा म्हणजे प्रस्ताव आहे, तो प्रस्ताव जर मंजूर झाला तर ह्या भागात चांगल्या प्रकारे आयटी पार्क उभा राहील आणि जे तरुण आत्ता पुणे, बेंगलोर, हैदराबादला जातात ते पूर्ण इथेच राहतील आणि नागावचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मदत होईल.
जसं आता तुम्ही सांगितलं की तुमच्या पक्षाचे आमदार अमल महाडिक यांचा कसा संपर्क राहतो आपल्यासोबत?
आपला काय कायम संपर्कात अमोलसाहेब राहतात, कारण आम्ही अमोलसाहेब गटाचेच आहे. त्यामुळं आणि सतत ते दररोज भेटणं येणं जाणं असतं अमोलसाहेबांची. आणि अमोलसाहेब असे साधा माणूस आहे की कुठलाही घटक असू दे, पक्ष असू दे, न बघता ते मदत करायला कायम तत्पर असतात. त्यांच्यापाशी फक्त विषय जाणे हा महत्त्वाचा असतो. त्यामुळे त्यांना लोकांची जाण आहे, कुठल्या प्रकारे समस्या माणसांच्या येऊ शकतात याची जाण आमच्या नेत्याला असल्यामुळं त्या भविष्यात कशा प्रकारे निर्गत करायचं काम हे साहेबांच्या कायम डोक्यात असल्यामुळे त्यांनी जवळजवळ असा चंग बांधलेला आहे. येत्या 5 वर्षात बऱ्यापैकी ज्या नागरिक समस्या आहेत त्या सोडवण्याचा ते प्रयत्न करत आहेत.
आमच्या मार्फत जनतेला काय आव्हान करा?
तुमच्यामार्फत मी जनतेला एवढेच आवाहन करीन की महायुतीचे उमेदवार जिथे जिथे उभे आहेत त्या ठिकाणी सर्व महायुतीचे उमेदवारांना जसं कमळ या चिन्हावरील समोरील बटन दाबून त्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे मी आवाहन करत आहे.
धन्यवाद सर.